महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
पुण्यातील बोपदेव घाटात एकवीस वर्षांच्या तरुणीवर सामूहिक बलात्काराची घटना शुक्रवारी घडली. या घटनेत आता धक्कादायक अशी माहिती समोर येत आहे. पोलिसात दाखल केलेल्या एफ आर I मध्ये नमूद केल्यानुसार तरुणीला मित्राचा खून करण्याची धमकी तीन नराधमांनी दिली होती. मित्राचा खून करण्याची धमकी देत तिला कपडे काढायला लावून तिच्यावर अत्याचार करण्यात आला असं पीडित तरुणीने तिच्या जबाबात सांगितले. याबाबत मिळालेली माहिती अशी की तरुणी मित्रासोबत बोपदेव घाटात फिरायला गेली होती. गुरुवारी रात्री उशिरा ती आणि तिचा मित्र अकरा वाजता घटनास्थळी गेले होते. तिथं तासाभरात तिघे जण आले आणि त्यांनी तरुणाला बांधून तिच्यावर अत्याचार केले. यावेळी मित्राचा खून करण्याची धमकीही दिली. तसंच विरोध करताच बांबूने पायावर मारहाण केली. तिनं आरोपींपैकी दोघांकडे चाकूसारखी शस्त्रे होती असंही एफ आर I मध्ये म्हटलं आहे. तरुणीवर अत्याचार करताना तिच्या मित्राला आरोपींनी झाडाला बांधून ठेवलं होतं. अत्याचारानंतरही पीडितेने धैर्य दाखवत मित्राला सोडवलं. त्यानंतर दुचाकीवरून थेट रुग्णालय गाठलं. रुग्णालयात उपचार सुरू असताना तिने पोलिसांना जबाब दिला. सध्या तिची प्रकृती स्थिर असल्याची माहिती समजते. संशयितांचे सीसीटीव्ही फुटेज पोलिसांच्या हाती. बोपदेव घाटात सासवडच्या बाजूला तीन संशयितांचं एक सीसीटीव्ही फुटेज पोलिसांच्या हाती लागलं आहे. त्या अनुषंगाने पोलिसांनी तपास सुरू केला आहे. घटना घडल्यानंतर साधारण पंधरा मिनिटांनी हे संशयित पुढे जाऊन थांबले असावेत असा संशय पोलिसांना आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.